Good morning मित्रांनो, आज आपला आहे स्पेशल दिवस. आज आहे संचिताचा बर्थडे. तर तिला घेऊन चाललोय देवलात, खंडोबाच्या मंदिरात चाललोय. तर तिथून व्लॉग सुरुवात होते. व्लॉगला व्लॉग पूर्ण बघा, हॅप्पी आहे खूप. Let's go.
तर आत्ता आलोय माय शॉपमध्ये आम्ही. खरी पार्टी असल्या कारणाने पत्रावली, ग्लास आणि स्वीटमध्ये पोळ्यांचा कार्यक्रम आहे. तर पोळ्या बनवण्यासाठी गुलाबजामचं पाकिट घे.
मला गुलाबजाम हवा.
आज तू काय घेशील ते सगळं घे, तुला पाहिजे ते. आणि इथे मैदा घेतोय. मैदा घे, किती पाहिजेत
हा
मैदा? विचार आईला. अर्धा किलो घे, अर्धा.
हा किती
हा, अर्धा असेल, अर्धाच असेल. हा घे, चल हा घे. हा बघ एवढा घे, हा घे. गुळ कुठं आहे? हा बघ खाली गुळ आहे. हा एक घे,
मोठा
छोटा छोटा. आणि चणा डाळ घे अर्धा किलो. दुसरा घे पॅकेट तो वेगळा. पत्रावले कुठे आहेत? डिश, डिश कुठे आहेत? डिश ना आहे तो.
सोप
हे पाहिजे ना? अजून काय? ते रूम फ्रेशनर आहे तो.
घरात मारायला
घर होईल तेव्हा घेऊ चांगला एकदम प्रॉपर. कम्फर्ट घेतलास ना?
पाऊस.
ती बघ. हा मग तो घे चल. अजून काय?
कुठला घेऊ?
स्क्रब आहे तो, फेसवॉश ना.
फेसवॉश आहे.
आता तू यूज करशील मला.
तू तुला कसं
हा घे ना, हा दोन दोघांना पण यूज. हा त्यात तो घे. हा घे चल बस. बेस्ट फ्रेंड अशी आहे, तिला गिफ्ट घेऊन आलेली आहे बघा.
Happy birthday.
नाही कसली बेस्ट फ्रेंड ही.
बघ ते जे पाहिजे होतं तेच तुला घेतलंय.
अं, ते माहेर खेळण्यातली वस्तू दिली असेल काहीतरी.
खेळण्यातलीच वस्तू आहे, तीच डॉल आहे आमची.
अं, लहान आहे, पोरे झाली असती मला तर वेगळी गोष्ट होती.
पोरांना तेव्हा अजून क्यूट क्यूट गिफ्ट देईल, तुझ्यासारखंच क्यूट क्यूट गिफ्ट.
बड्डेला ये मग रात्री.
ट्राय कर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या प्रतीकच्या चॅनलला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या प्रतीकच्या चॅनलला.
नमस्कार मित्रांनो, आता तयारी चालू आहे नुसतं बलून्स लावण्याची. अं, बघू शकता तुम्ही, बर्थडे स्पेशल डेकोरेशन चालू आहे. बलूननी हात दुखले फुगवून फुगवून माझे मशीनवर या शून्य उपयोग आहे. अशा माणसांचा काहीच उपयोग नाही, नुसतं नावाला बघायला. कंप्लीट झाल्यावर लवकरच दाखवू. चला तर आता चाललो आम्ही, आता केक आणायला चाललोय. सोबत आपल्या जीत आहेत, पाठी बसलेत. अं, आता बर्थडेचा आपला केक घेऊन येतो आम्ही केक हाऊस मधून.
हॅलो गाईज, हा म्हणजे आता आम्ही चाललोय इथं अलिबागला केक आणायला. घरी आमच्या मोठा बर्थडे आहे, पहिलाच बर्थडे. याच्या बायकोचा बायकोचा पहिलाच बर्थडे आहे.
बरोबर बोलतो,
तर हा मोठा सरप्राईज प्लॅन आहे, काहीतरी बायकोला द्यायची इच्छा आहे. मला काहीतरी मोठा सरप्राईज घ्यायचा त्याला, एकदा तिला सरप्राईज करायचा, खुश करायचं त्याला तिला. आणि केक पण असा एकदम मॉडर्न, एकदम असा डिजिटल केक, एकदम टेक्नॉलॉजी, एकदम हाय टेक्नॉलॉजीचा केक घ्यायला चाललोय एकदम अलिबागला. हा बघा रोड बघा, तुम्हाला ओळखते का इथला? एकदम असा मोठा केक घेऊन अलिबागला आला.
लांब तर असा मोबाईल थोडा.
असा मोठा एकदम केक आणून चार माणसं बोलली पाहिजे नवऱ्याने कमालच केली आहे. असा केक केला तो पुरा पैशाचा बॅगेतला बंडल घेऊन चालता इथं, पुरा सरप्राईज करून टाकला बॅग. आणि घरी पर्यंत जेवायला चिकन केलं एकदम पुरा गाव पुरा हलवून टाकला. डीजे विजे लावणार आहे पूर्ण पार्टी, खावा पिवायची फुल सोय आहे. डायरेक्ट घरी या, डायरेक्ट जेवायला बसा, काय टेन्शन नाही. कोणाला काय राग मानला ना डायरेक्ट बिंदास असा आपलाच घर समजा. फायनली गाईज आता आम्ही केक शॉप तिथं आलो आहे अलिबागमध्ये. आता कुठला केक शॉप आहे ते माहित नाही. ते एकदम एकदम ब्रँडेड केक शॉप आता आलोय आम्ही. चांगला एकदम केक केक तुम्हाला दाखवला असं दाखवू शकत नाही, सरप्राईज आहे म्हणून केक पण तुम्हाला दाखवू शकत. डायरेक्ट अनबॉक्सिंग घरीच करू आम्ही, घरी तुम्हाला सरप्राईज करू आम्ही एकदाच. फायनल गाईज आम्ही केक घेतलाय एकदम ओरिजिनल क्वालिटीचा, एकदम डुप्लिकेट स्वस्त पेक्षा आम्ही करत नाही, एकदम टॉप क्वालिटीचा केक घेतलाय. चार माणसं बोलली पाहिजे, केक एकदम खतरनाक घेतलाय. नवऱ्याने पूर्वी कामच काढल्याबरोबर खर्च फुल खर्च केलाय होते. केक शॉप पण बघा एकदम फ्रेश बेक हाऊस कसं काहीतरी नाव आहे त्याचा, पण एक नंबर केक. तुम्ही इथे येऊन बघा, प्रमोशन तर नाही करत आम्ही, पण फक्त तुम्हाला सांगतो येऊन काय आलं तुमच्यावर आहे ते, आम्ही प्रमोशन नाही करत.
या आपलंच आहे शॉप,
आपलाच शॉप आहे, तुम्ही कधी पण घेऊन जा. आमचं नाव सांगा फक्त, मार नको खाऊ एवढा करा, आमचं नाव सांगा, तुम्ही बिंदास केक घेऊन जा.
एक नंबर काय
एक नंबर क्वालिटी, एक नंबर फर्स्ट क्लास क्वालिटी आहे एकदम. असा तुम्हाला असा भेटणार नाही, केक पडला तरी फुटणार नाही, एवढा एकदम मजबूत केक आहे, एक नंबर केक.
आता आमची तयारी पूर्ण झालेली आहे. हा आहे पूर्ण डेकोरेशन आणि माणसं पण जमलेली आहे.
अरे थोबाड दाखव ना
कोणची खबर दाखवू ही
तुझा थोबाड.
आणि हे आमच्या माम्या, या सुप्रिया मामी, हाय करा. चालू आहे आणि ह्या जीत.
बोलत असतो जोरात
आमचा आवाज हॅलो आहे म्हणून येत नाही.
म्हणून सांगते मॅडम देव मी एक शूटिंग केली असते ना.
बर्थडे गर्ल अय त्यानंतर तो बसवल त्याचा आवाज. केक गाईज
तर गाई तिथं मांजरींचा केक, एक दोन सहा मांजरी, चक्क सहा मांजरी केकवर आहे तिथं पाहू शकता तुम्ही. वेगळे वेगळे कलरच्या, जात पण वेगळे त्यांची, एकदम पर्शियन कसं मांजरी दिसतात बघा. मांजरींचा अवतार बघा तुम्ही, एकदम टाप टीप मांजरी पण दिल्यात. एकदम आयकॉनिक केक आहे बघा, तीन केक आहे तिथं.
आयकॉन एक.
आरसीबीचा फॅन आहे, एमआयचा फॅन पाहू शकता तुम्ही.
छत्तीसचा आकडा आहे अशा प्रमाणे.
आरसीबी वर्सेस एमआयची मॅच आहे इथं. दोन फॅन आलेले आहेत इथं, त्याच्या टिंगला करू नका तुम्ही, ते मेन आहेत पाहुणे.
तू मारतोस की तू मारतोय? तू मारतोस की तू मारतोय? अरे डायलॉग कोणी मारताय?
नाव तुमचं नाव सांग दादा, नाव सांग, नाव सांग.
दोन्ही का पाहिजे?
फायनल, अरे आपले भाई फायनल पडले का? तू बोल काहीतरी.
गाईज तुम्ही त्यांना गांगरवताय
हात मिला, हात मिला, हात मिला.
नाही नाही, नाव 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 सांग, नाव सांग.
इंटरव्ह्यू कुठला
अरे हात मिला बाबा, हात मिला, हात मिला.
अरे व्हायरल शेड्या तुला मॅडम रॉला जमत रॉला, तू बोल.
रोहित शर्मा कोण लागतं?
नाव विचार, नाव विचार, नाव सांग, नाव सांग.
रोहित शर्मा कोण लागतं?
अरे रोहित शर्मा, विराट कोहलीचा फॅन आहे तो.
अरे नाही, तुझा विराट कोहली कोण लागतं?
रोहित शर्मा त्याला विचारते, मुंबईचा तो आहे बस, दिसते ना हार्दिक कोहली.
नाही, तुझा विराट कोहली कोण लागतं? कोण नाही लागत विराट कोहली कोण लागतं?
विराट कोहली त्याचा कसा लागला, याचा लागला तुझा फॅन आहेस
अरे
रोहित शर्मा
ना.
तो
तुम्ही अंदाज फायनल कसा वाटते आपल्याला कप आला इथं
फॅन ना? रोहित शर्मा फॅन.
तुम्ही तुम्ही अरे
चालू नंबर
आपण रोहित शर्मा फॅन.
तुम्ही फायनल मारलं. अरे राणा आलाय रे.
जाऊ दे तुम्ही माने का इथं कुत्रा पण आला इथं, एवढे माणसं, मामा मामा पण आला इथं, डॉन डॉन म्हणतात बादशाह म्हणतात बादशाह, आणि मामा आमच्या इथलं मामा.
चालू ए, टाइम झाला, बंद चालू करा.
चला आता आपण घराच्या आत प्रवेश करूया. बोल बोल.
अशा प्रकारे सेलिब्रेशन चालू झालं आहे.
सेलिब्रेशन चालू झालेलं आहे. पहिला पहिला मान आत्याचा, पहिला मान सासूचा,
आमची आत्या पोचते आता. पियुष पाटीलचा कॉल आलाय.
हम्म
त्याला कुठं मेन सदस्य ना, हाय सदस्य नाही मेन कुठे तो?
आत्याचा पहिला मान.
क्रिस गायला आलाय ना.
जास्त मान पाहू शकता पब्लिक फुल जमलेली आहे.
तुम्ही पूजन दाखवा.
पूजन काय दाखवत राहीन. मम्मी का हसते अशी?
मम्मी का
आयला का स्माइल देखो.
आय करोड
आ या या चाल्या, बरोबर आहे बरोबर आहे.
काढून दाखव. बघ बघ.
एक नंबर.
शाबास, मस्त.
थांबा थांबा, ओपनिंग होते, opening opening opening
अरे ते आताच
unboxing.
Opening opening.
Unboxing.
घेतली रे.
हो हो
आली आली आली, दिसतंय दिसतंय दिसतंय, दिसली दिसली.
दिसली.
सात करोड.
तिला पाहिजे.
पाहू शकता
हे
फुल फॉर्मला येत आता वहिनी.
घाल, घाल.
प्रतीक जा, घाल जा. थांब, हा, हा, घाल, सांगतो प्रतीक, घाल जा.
आई तो अर्धा अर्धा.
चार केक वाढले, एक अजून एक केक वाढलेला आहे. पाहू शकता मगाशी तीन केक होता ना, चार केक. या केकची वाढ झालेली आपल्याला. मँगो फ्लेवर वाटते तुम्हाला, तुमच्या मताने मला नाही माहिती, मी बोललो मँगो फ्लेवर आहे. बघा, तर अजून एक गिफ्ट ऍड झालाय आपल्या ह्याच्यात.
Oh my God. Oh my God.
It's a very special day.
You know, you know.
इथून फोटो पण काढ, इथून फोटो निघाल.
Supriya मामी. अरे तो रडायला आले तिथं सांग यार.
आता इथं पूजा झाली आहे. माझी मम्मी म्हणजे माझी जीत मात्र हो.
एक माणसाची मम्मी येते.
हम्म. बघू शकता तुम्ही आता काकी सुजा काकी नावाने, सुजा काकी यांचं नाव आहे. काकी नाव तुझ्या नाव आहे, पण काकी मी बोलतोय ना. बघू शकता या पूजा आल्या. आई पण काहीतरी मोठा गिफ्ट आणलाय, म्हणजे अजून एक गिफ्ट ऍडेड कलेक्शन मध्ये ऍडेड होत चालत नवीन नवीन गिफ्ट. तर वहिनी फॉर्मला आमच्या अजून एक पिशवी ऍड झालेली आहे इथं.
बघत फक्त फोनच नको फोटो तरी होते आमचं सगळं.
अजून अजून एक अजून एक काकी आले आहे पूजाला.
त्यांचं पण नाव आहे काय?
अजून एक अजून एक जो ज्योती काकी नावाने आल्या.
ज्योतिका की नाव आहे, ज्योतिका की नाव आहे ना.
त्या काकी आहेत माझ्या.
हम्म.
तोंड दिसतोय ना पण
त्या काकीचा तुझी मामी माझी काकी.
हम्म. त्यांच्या मामी माझ्या काकी, यांच्याकडून एक गिफ्ट ऍडेड होणार आहे आता. कलेक्शन वाढत चाललंय आलो तू.
ती असं बोलतो.
अजून एक कलेक्शन वाढला,
मोठाल्या.
आता काय टेन्शन नाही.
वर्षावर टेन्शन नाही, पुढे बोल.
हे नंदस.
बोल ना, इंटरेस्ट आहे.
हा सॉरी, बोला तर चालेल.
बोलतो ना तुझा, तू पण माहिती लक्ष.
आवाज दे तुझा.
माझा नको, तूच बोल.
अरे सांग जरा, कसं तुला तुम्ही बोला.
सोनू तरी बोल, सोनू तरी बोल.
काय बोलू?
सोनू ताई बोल.
सोनू ताई पूजा आलेली आहे.
हे घे.
अजून कोण येते काय? अजून कोण ऍडेड आहे? कोण आलं?
आई आहे.
हो ना माझा.
झाला का? हा, केक आता आपल्याला आलेला आहे. भाऊ आला, भाऊ आला. ब्राईटनेस वाढू दे, ब्राईटनेस वाढू दे. तुम्हाला दिसत नसेल ब्राईटनेस वाढवा कोणची. काय झालं, काय झालं? अजून एक गिफ्ट ऍड वरती वरच पिशवी आहे बघा.
जाऊ दिरा.
हा गिफ्ट ऍड झालेला आहे इथं, थांबा. हम्म.
डबल डबल रिवेंज रिवेंज
हो माहिती आहे, झाला गिफ्ट ऍडेड. अजून एक कलेक्शन मध्ये वाढलेला आहे.
अजून एक काहीतरी आला. अरे हे का ते ट्रेंडिंगला नाही म्हणून अजून एक गिफ्ट ऍड.
ठीक आहे.
अजून एक काहीतरी वाढला. केक ऍड झालाय आता. केक पण ऍड झाला, अजून एक काहीतरी ऍड झालाय. म्हणजे पाच पाच केक, अजून एक गिफ्ट ऍड झालाय. या केकच्या या केकचे अनबॉक्सिंग बघा तुम्ही. पाच केक झाले.
असा नाही बरं, असा मोबाईल नीट धर, असा धर. या नाही.
स्टॉप स्टॉप स्टॉप. आला अजून एक केक ऍड. केक मध्ये अजून एक ऍड झालेला आहे केक. झालं, पाच केक झाले इथे. माणसांनी फुल धमाल आहे. तुडवणार आहे केक. या मी तर मी तर पहिले या मांजरी उचलणार आहे. त्या मांजरी वाटतात बघा टापटीप एकदम. थांबा थांबा बघा, माझा केक वर डोला. गिफ्ट पण काहीतरी आला इथं. अजून एक गिफ्ट वाढलाय. मोठा गिफ्ट काहीतरी वाटतंय. झालेला आहे. वहिनी फुल खुश आहे आज. हॅरी पॉटर
गेली मानी.
हे आत्या बघा, म्हणजे बर्थडे गर्लची सासू. हा हा मेन हा मेन आहे, इथल्या काय बोलू शकत नाही. तर बाहेर आम्ही माणसं पण जमलेली आहेत आता तिथं सध्या.
असं पण बोलत
आई बिला मारला बिला तर आज डेंजर आहे तिथली.
आम्ही डेकोरेशन झालं.
झाले झाले तुझ्या मला गिफ्ट द्यायचं ना.
आता आता मोठा गिफ्ट येईल. येऊ का तिथं? आई शपथ, या बघ काय आला. चंद्राचा तुकडा काढून आणलाय यांनी. <laughs> याने चंद्राचा तुकडा काढून आणलाय.
हा झालं पॉवरफुल.
वहिनी जामच खुश आहेत आज. चंद्राचा तुकडा आला. त्याला तुम्ही बघितलं असं प- कोणाला मारला तर रडतो कोण, पण याला फटका मारून रंग बदलतोय.
अरे काय द्या
याला मारून रंग बदलणारा पहिल्यांदाच कोणतरी बघितला असेल. बघा, मारून रंग बदलतोय. असा लाचक्यासारखं बघितलं.
आला की नाही?
फक्त फक्त मार त्याला बघा, फक्त मारून रंग बदलतोय. सरगोडाचा माणूस निघाला. थांबा, मेन माणूस इकडे गेला, त्याचा मोठा गिफ्ट आणायला वर गेला. इकडे आहे त्याला गिफ्ट कुठे रे?
PRATIK PATIL gift घेऊन येतच आहे, तुम्ही थोडा वेळ वाट बघा.
ओके, आलेला आलेला आहे तिथं मोठा गिफ्ट आलेला आहे. बाल बाल दिनी आहे. आता मोठा गिफ्ट आणलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आले तुफान किती जिद्द ना सोडली.
घेऊ घेऊ.
दोघं मग खुश आहेत आज. आज का ऐकणार नाही. या स्माइल स्माइल, एक नंबर. बरोबर बरोबर. आता बघा तुम्ही फक्त ब्रँड बघा, ब्रँड. गिफ्ट असा आला चार माणसं बोलली पाहिजे. हा बघा गिफ्ट, जिवंत गिफ्ट आणलाय. जिवंत ताजा गिफ्ट आहे.
तिकडे आहे.
असा गिफ्ट पाहिजे.
तिकडं
काय रे बाबा.
हा, वहिनी फुल खुश आहे आज.
केक बाजूलाच राहू दे म्हणजे आता.
केक आम्ही खात होते. तुमचा झाला बर्थडे. तिला पण पुरी पॅकिंग सगळं आणले रे, रिबीन बिन बांधले ना तिला.
तुझी घे कापतो, केक कापून घ्या.
हा, आता मांजरीला घेऊ केक कापायचा प्रश्न पडला असेल.
माझा केकामध्ये जाईल.
ती पर्सन आहे ती मला नको नसतं.
काय मांजर आहे बघा,
काप.
हात लावता अर्धा पण आतमध्ये जाते. हा बघा, केक कटिंग होते,
दे सुरी दे तिला, सुरी घे.
जाऊ दे ना. ती जरा
केक कटिंग होणार आहे काही. मी मांजरीवर सगळ्यांचा डोला आहे.
बोलत होतं ती, तिने बोलत होतं.
हा, घे.
ते असा करो. To you, happy birthday to you, happy birthday dear Sangeeta, happy birthday to you.
बार बार.
दिन ये आए बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू, हॅपी बर्थडे टू you. टिंगला करतात. केक भरवणूक चालू आहे,
तो केक नाही पांड्यांना मारशील नाही तर.
केक भरवणूक चालू आहे इथं.
भरवणूक.
हा बरोबर बरोबर.
तू बरोबर आता.
हा बरोबर. अरे, अरे, रडलो.
रडत परत.
नाही ना तुमचा घे, घे, घे.
आमचा आमचा आमचा
घे, घे.
काय आला रे, मला रागवून बसेल का?
पांडा घ्या.
बघितले ना अजून.
तर रागाने बघते ती. पांडा घ्या आपला, चला. उचलला बरोबर मान तिला मांजर पाहिजे.
मांजर क्वालिटी बघू कशी आहे. मांजर तुम्हाला दाखवतो मी कशी आहे. चांगले आहे मांजर, तुम्ही बघू शकता. एक नंबर मांजर आहे, मांजर एक नंबर आहे. आम्ही बाहेर जाऊन तुम्हाला उजेडात दाखवतो. मांजराचं तोंड उडवलंय मी आता, तोंड तर उडला मांजरीचा. मांजर तर आता पाठला अंगच झालाय. हे खाकड होतलंय ना नाही.
ठीक बी काय काम रुकती.
हे बघ, तिला काय भेटलं, मला असं लक्षण भेटलं. माझ्या नशिबात लक्षण माझं वीस मिनिट भेटलं हिला. क्रिस गेलची मांजर भेटली.
काली नाही आहे, ब्राऊन आहे.
वर येऊ
नको, बरोबर नाही रे.
का खाली खोली वेदीला लागलं तिला.